बघा, एक माणूस 5 तासात 40 किलोमीटर प्रवाहाच्या वरच्या बाजूला होडीने जाऊ शकतो. जर स्थिर पाण्यात माणसाचा वेग 9 किलोमीटर प्रति तास असेल तर तो मनुष्य 5 तासात किती प्रवाहाच्या खालच्या दिशेला उतरू शकतो ते शोधा, असा प्रश्न विचारला. आता वरच्या बाजूला, खालच्या बाजूला हे जे शब्द आहेत, तर वरच्या बाजूला, वरच्या बाजूला म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्याचं समीकरण आहे एक्स वजा वाय. लक्षात घ्या, याच्यातला एक्स म्हणजे काय ह्या गोष्टी क्लिअर करतो, बरेच व्हिडिओमध्ये मी सांगितलं. एक्स म्हणजे बोटीचा, इथे प्रश्नामध्ये मनुष्याचा काय तर वेग, आणि वाय म्हणजे काय असते सर, तर प्रवाहाचा वेग. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. नाव जेव्हा, बोट जेव्हा किंवा मनुष्य जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करतो तेव्हा हा प्रवाहाचा वेग वजा स्वरूपात का मांडला, तर जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास असतो तेव्हा प्रवाहाचा वेग त्या बोटीला, मनुष्याला, जहाजाला मंदावत असतो. बोटीच्या, जहाजाच्या, मनुष्याच्या एकंदरीत वेगामध्ये अडथळा निर्माण करत असतो, बोटीचा वेग कमी करत असतो. म्हणून इथं वजा, कमी करणे म्हणजे वजा. ओके, वरच्या बाजूला म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. आता खालच्या बाजूला हा एक शब्द प्रश्नामध्ये आला, खालच्या बाजूला. खालच्या बाजूला म्हणजे उताराच्या दिशेने, खालच्या बाजूला म्हणजे उताराच्या दिशेने, म्हणजे नाव प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते त्यावेळेस वापरावयाचा शब्द म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वेग, यासाठी वापरलेलं ही शब्दरचना, यासाठी वापरलेली ही शब्दरचना. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण काय आहे सर? एक्स अधिक वाय. इथं वाय म्हणजे प्रवाहाचा वेग, आणि जेव्हा नाव प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते लेकरांनो तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मदत करत असतो, नावेचा वेग वाढवत असतो. लक्षात घ्या. आता गणिताच्या उत्तराप्रत कसं जायचं सर? बघा, एक माणूस 5 तासात 40 किलोमीटर प्रवाहाच्या वरच्या बाजूला होडीने जाऊ शकतो. याच्यामध्ये हे जे वाक्य दर्शवलं, हे जे स्टेटमेंट आम्हाला दिलं, याच्यामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्या माणसाचा वेग आम्हाला काढता येतो. 5 तासात 40 किलोमीटर म्हणजे 40 भागीला जेव्हा 5 करतात तेव्हा उत्तर प्राप्त होते 8 किलोमीटर प्रति तास. याचा अर्थ त्या माणसाचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, विरुद्ध दिशेने वेग किती आहे? 8 किलोमीटर प्रति तास. ओके, आता पुढं गणित म्हणते की स्थिर पाण्यात माणसाचा वेग 9 किलोमीटर प्रति तास असेल. स्थिर पाण्यात माणसाचा वेग, स्थिर पाण्यात माणसाचा वेग किती आहे हे गणित म्हणते तर 9 किलोमीटर प्रति तास. लक्षात घ्या, स्थिर पाण्यामध्ये माणसाचा वेग 9 किलोमीटर प्रति तास. हे नाही समजलं सर लेकरांनो. स्थिर पाण्यामध्ये नाव असो किंवा मनुष्य असो, जेव्हा प्रवास करतो तेव्हा प्रवाहाच्या वेगाची कुठलीही त्याला मदत भेटत नाही. नावेला स्वतःच्या बळावर प्रवास करावा लागत असतो आणि नावेचा, बोटीचा किंवा मनुष्याचा वेग, त्यासाठी चलपद वापरतात यक्स. लक्षात घ्या, स्थिर पाणी म्हणजे प्रवाह शून्य, स्वतःच्या बळावर लढणे, स्वतःच्या बळावर प्रवास करणे. स्थिर पाण्यातील प्रवास असा असतो ज्यावेळी प्रवाहाची कुठलीही मदत भेटत नाही. म्हणजेच हा यक्स आहे. ते हे यक्स म्हणजे काय आहे तर 9 किलोमीटर प्रति तास. आपल्याला जो प्रश्न केला की 5 तासात किती प्रवाहाच्या खालच्या दिशेला उतरू शकतो, कोण? तो मनुष्य. तो मनुष्य 5 तासात किती प्रवाहाच्या खालच्या दिशेला उतरू शकतो, म्हणजे 5 तासामध्ये तो मनुष्य प्रवाहाच्या दिशेने किती प्रवास करू शकतो हा प्रश्न विचारला. मग त्यासाठी प्रवाहाच्या दिशेने वेग काय त्याचा, प्रवाहाच्या दिशेने त्याचा वेग काय हा प्रश्न. इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, स्थिर पाण्यामध्ये त्या व्यक्तीचा वेग आहे 9 आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे 8. म्हणून काय करायचं की इथं जेव्हा तुम्ही 9 वजा 8 करता, 9 वजा 8 उत्तर प्राप्त होते 1 किलोमीटर. हे 1 किलोमीटर प्रति तास जे उत्तर प्राप्त होते लेकरांनो, हे उत्तर 1 किलोमीटर प्रति तास प्राप्त होते प्रवाहाच्या वेगाचं. प्रवाहाच्या वेगाच म्हणजे प्रवाहाचा वेग किती सर, तर हा 1 किलोमीटर प्रति तास. आता त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती, त्या व्यक्तीचा त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती? प्रवाहाच्या दिशेने वेग. आता ते सूत्र मांडा, जसं की यक्स अधिक वाय. ओके, तर यक्स म्हणजे काय? यक्स म्हणजे 9 किलोमीटर प्रति तास आणि वाय म्हणजे प्रवाहाचा वेग गवसला आम्हाला. या 9 मधून 8 वजा केले म्हणजे 1 किलोमीटर प्रति तास, अर्थात काय आहे? प्रवाहाचा वेग आहे. हे इथे 1 मांडा, याची बेरीज म्हणजे 10 किलोमीटर प्रति तास हा त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने वेग. ओके, गणित रटाळ वाटत असेल, गणिताला सोडवण्यासाठी विलंब लागा लागला सरले, ह्या एखाद्या वेळेस घटकावरील असे अनेक प्रश्न तुम्हाला अनुभवायचे असतील. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, 5 तासामध्ये तो मनुष्य प्रवाहाच्या खालच्या दिशेला म्हणजे प्रवाहाच्या दिशेने किती अंतर कापेल, किती उतरू शकतो म्हणजे किती अंतर कापेल असा प्रश्न. म्हणून वेळ गुणिला वेग बराबर असते अंतर. आता इथं प्रवाहाच्या दिशेने वेग माहीत झाला 10 किलोमीटर प्रति तास, वेळ किती? 5 तासाची, लक्षात घ्या, म्हणजे 10 5 50 किलोमीटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लेकरा. ओके, बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.